आता केंद्र सरकारची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीपाच्या 14 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यात आली. सरकारच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कापसाला 7121 तर भाताला 2300 रुपये हमीभाव मिळणार आहे. खरीपाच्या 14 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये केंद्र सरकारनं वाढ केली. सरकारच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कापसाला 7121 तर भाताला 2300 रुपये हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची अशी बातमी आहे, कारण खरीपाच्या 14 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये केंद्र सरकारनं वाढ केली आणि सरकारच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कापसाला 7121 तर भाताला 2300 रुपये हमीभाव मिळणार आहे. केंद्र सरकारची ही अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण तुमच्या खरीपाच्या 14 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये MSP मध्ये वाढ करण्यात आली. सरकारच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार. कापसाला त्यामुळे 7121 तर भाताला 2300 रुपये हमीभाव मिळणार आहे.
Zee 24 Taas.